डॉक्टर अशोक सुपडू यावलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिष्यवृत्ती वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील हुशार गरजवंत विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीमुळे समाजाची प्रगती होण्यास चालना मिळेल आणि निश्चितच समाज उन्नती होईल, असे प्रतिपादन चितोडेवाणी समाजाचे यावल येथील अध्यक्ष प्रमोद गडे यांनी काढले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी चितोडेवाणी समाजाचे यावल येथील अध्यक्ष प्रमोद गडे, प्रमुख अतिथी म्हणून दैनिक लोकशाहीच्या संपादिका शांतावाणी श्री येवले, चंद्रकांत देशमुख, जळगाव शहर चिवासचे माजी अध्यक्ष अरुण नंदर्शी, प्रकाश यावलकर, अंजली गडे, प्रमोद गडे, वसंत यावलकर, आर्चिस यावलकर, ॲडव्होकेट अलका यावलकर आणि लोकशाही माध्यम समूहाचे संचालक राजेश यावलकर उपस्थित होते. चितोडेवाणी समाजातील गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दिवंगत शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अशोक सुपडू यावलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिष्यवृत्ती वितरण यावल येथे रविवारी करण्यात आले. ॲडव्होकेट अलका यावलकर यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या या शिष्यवृत्तीचे हे पहिले वर्ष आहे.
त्या तर त्यांनी अतिशय उत्तम काम केलं असतं. सतीश यावलकर हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यांना जशी पेशंटची न नस माहिती होती तशीच त्यांना समाजाची नस देखील माहिती होती. माझे मिस्टर अशोक यावलकर यांच्याबद्दल अर्चितने आताच तुम्हाला सांगितलं. मी थोडक्यात सांगेल की ते ज्ञानाचं भांडार होतं. विश्वकोश असो, रामायण असो, महाभारत असो, कुठलाही संदर्भ असो, त्यांना विचारलं की त्यांच्याकडनं उत्तर मिळायचं. त्यांच्या जाण्यानंतर मला जे जाणवलं ते हेच की मला कुठला संदर्भ लागला तर कुणाला विचारायचा, तर हा एक मोठा मला प्रश्न पडला. तर असे हे प्रय अशोक यावलकर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आज हा कार्यक्रम करतो. मुख्य म्हणजे शिक्षणाचं महत्त्व बरंच सांगितलं गेलं किंवा बरंच आहे की आज समाज प्रगल्भ म्हणजे मी समाजाच्या पातळीवर काय करते, तर एखादा समाज प्रगल्भ व्हायचा असेल तर त्याची शैक्षणिक क्वालिटी किती, शैक्षणिक पातळी किती, हे एक महत्त्वाचं असतं. आणि या दृष्टीने हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र नाडले, हे सारे एका अविद्येने जाळले. आत्ताच आपण ज्योतिबा फुलेंची जयंती काल परवा साजरी केली आणि त्याचवेळी आठवलं मला विद्येचे महत्त्व. आणि म्हणूनच विद्या ही एवढी महत्त्वाची आहे की तुम्हाला अगदी विहन कुटुंबात देखील तुम्हाला प्रूव्ह करायचं असेल तर तुमचं शिक्षण काय किंवा तुमचं वागणं वगैरे कसं हे महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून माझ्या मिस्टरांनी जे व्रत हाती घेतलेलं होतं की आज अनेक विद्यार्थी, अनेक लोक मेडिकलला, इंजिनिअरिंगला होते आणि त्यांची प्रेरणा घेऊन ते अनेक लोक आम्हाला अजूनही फोन करतात आणि सांगतात. आणि म्हणून मला हे महत्त्वाचं वाटलं.
बालसंस्कार शाळेमध्ये बालसंस्कार शाळेमध्ये जेव्हा आम्ही शाळा बांधली तेव्हा हेतू तोच होता की त्या ठिकाणी हजारो मुलं येतील, मुलं बसतील आणि मुलांना शिक्षण घेता येईल. ही आपल्याच लोकांची शाळा. आणि या दृष्टीने करताना माझ्या सासू सासरे, माझे आई वडील, माझे चुलत सासू सासरे यांच्या स्मरणार्थ केलं.
काही विद्यार्थी असे असतात की जे हुशार असतात, होतकरू असतात, परंतु त्यांना संधी मिळत नाही किंवा पैसा मिळत नाही, त्यामुळे ते पुढे जाऊ शकत नाही. अशा लोकांना मदत करणं हे फार उच्च कोटीचं लक्षण आहे. तर ते जे त्यांनी आता आरंभलेलं आहे, त्यासाठी भरपूर मदत त्यांनी जाहीर केली आहे. याच्या आधीसुद्धा तुमच्या तुमचं ग हे हॉल बांधताना त्यांनी खूप भरीव मदत केलेली आहे.
माझ्या वडिलांचं शिक्षण यावलमध्ये झालेलं होतं, परंतु त्यांची परिस्थिती इतकी हलाखीची होती की ते सावदेहून पायी यावलला यायचे. आणि आपले जे पंडित मास्तर होते आटरावलकर, त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि तेव्हापासून त्यांची इच्छा होती की समाजातल्या गरजू मुलांना आपण शिक्षणाकरता मदत करावी. कारण वडिलांनी शिक्षण घेतलं, आमच्या आईची चांगली त्यांना साथ मिळाली. आमचं कुटुंब खूप मोठं होतं, त्याच्यामुळे आम्ही तसे दिवस सगळ्यांनी गरिबीत काढले. सगळ्या भाऊ बहिणींनी आम्ही लोन स्कॉलरशिप घेऊन, गव्हर्नमेंटची लोन स्कॉलरशिप घेऊन शिक्षण घेतलं. परंतु आईवडिलांची जी काही प्रेरणा होती ती एवढी होती, तिची ताकद एवढी होती की आम्ही सगळ्यांनी खूप भरपूर प्रगती केली आहे. म्हणजे अगदी सगळेजण असं म्हणा की सगळेजण आज करोडपती आमच्या घरात.
अलकाताईंचा रणरागिणीचा भाषण तुम्ही बघितलं. महिला वर्गांना एक सांगतो की पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी अलकाताईंनी एका समाजातल्या परित्यक्ता महिलेला चाळीस वर्षापूर्वी की जिला घरातनं अक्षरशः बाहेर काढून दिलं होतं, तिला एवढ्या सन्मानाने आज जगवायला हिंमत दिलेली आहे की चाळीस वर्षापर्यंत ती आजही जळगावमध्ये अगदी सन्मानानं सन्मानानं जगते आहे. आणि अलकाताईंनी मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की तुम्ही त्या चाळीस वर्षापूर्वी केलेलं तुम्हाला विथ इंटरेस्ट मिळालेलं आहे की त्या महिलेने कुठलंही आड आड आडवं पाऊल न टाकताना आजही ती बाई ती ताई मेहनत करून दोन पैसे मिळवते आणि स्वतःचा सन्मानानं अभिमानानं जगते आहे.
मला सार्थ आज अभिमान आहे की आज मी या समाजात जन्मलो आहे, कारण या समाजामध्ये यावलकर आणि नंदर्शी अशी कुटुंब आहे, त्यामुळे हा समाज आज एका उंच पदावरती पोहोचतोय.
म्हणजे त्यांनी केलं त्याचं कौतुक आज आपण सगळेजण कौतुक तर सगळेजण करतोच आहोत, त्या मुलांचे कौतुक करतो, ते करतो. मी तेवढ्यापुरती थांबणार नाही. मी त्यांचं यासाठी कौतुक करेल की त्या ज्या पायरीवरून चढलेत त्या पायरीला विसरलेले नाही. त्या पायरीवरला पहिल्यांदा सलाम करून आज ते वरती गेलेले जरी असेल तर त्या पायरीवर परत येऊन जिथून आपण सुरू केलेलं आहे ते आठवण करून समाजातल्या इतरांची देखील त्यांनी आठवण केली आणि समाजातील गरजवंत आणि जे होतकरू आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रोत्साहन देण्याचं कार्य या ठिकाणी करतात. ते इथपर्यंतच थांबले नाहीत, ते विद्यार्थी त्यांनी स्वतःहून हुडकलेत आणि त्या विद्यार्थ्यांना हुडकून त्यांच्यापर्यंत ती शिष्यवृत्ती आज इथे दिली जाते.
ज्यावेळेला स्कॉलरशिपच्या रकमा ज्यावेळेला त्यांनी घोषित केल्या, खरोखर आश्चर्याचा धक्का बसला. आपण स्कॉलरशिप म्हणजे किती द्यायची हो, दहा हजार, पंधरा हजार, पाच हजार एवढी आपण स्कॉलरशिप मान्य करू. पण त्यांनी पूर्ण असा विचार केला की नुसतं स्कॉलरशिप देऊन तिचं शिक्षण पूर्ण होणार नसेल तर त्या स्कॉलरशिपचा काय उपयोग आहे, म्हणून तिचं शि-, त्यांचं शिक्षण विद्यार्थ्यांचं पूर्ण झालं पाहिजे आणि त्या स्कॉलरशिपचा परिपूर्ण उपयोग झाला पाहिजे हा विचार करून आपण त्या रकमा दिलेल्या आहेत.
आपने अन्नदान, भूमिदान, स्वर्णदान, वस्त्रदान ऐसे अनोख अनेकों दान सुने होंगे, परंतु इन सबसे श्रेष्ठ दान शिक्षा का दान है. सर्वप्रथम हमारी जो गुरु होती है, माँ होती है, और वो बच्चे को शिक्षा देती है. एक मिट्टी के ढेले से एक गणेश जी का निर्माण होता है. उसी प्रकार हमारे समाज के कुछ बालक और बालिकाओं का निर्माण करने का जो वारसा चलाया है इस यावलकर परिवार ने, मैं दिल की गहराइयों से उनका अभिनंदन करना चाहूँगी कि उन्होंने इतना सुंदर और अच्छा निर्णय लिया.